किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील बाराव्या वचनामध्ये म्हटले आहे, ह्यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल, कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराध्यांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराध्यांसाठी मध्यस्थी केले. पित्याने पुत्राला थोरांबरोबर विभाग व बलवानांबरोबर लूट देण्याचे चौथे कारण आहे, त्याने अपराध्यांसाठी मध्यस्थी केली. मध्यस्थ ही एक अशी व्यक्ती असते जी दोन किंवा दोनपेक्षा अधिक पक्षांत भांडण किंवा विवाद सोडवते. मध्यस्थाचा प्रमुख उद्देश असतो दोन्ही पक्षांच्या हितांचे संरक्षण करीत योग्य समाधान शोधावे. मध्यस्थी करीताना स्वातंत्र्य, निष्पक्षता आणि समर्पणाची गरज असते. परमेश्वर आणि मानव यांच्यामध्ये दरी निर्माण होण्याचे प्रमुख आणि एकमेव कारण आहे पाप. पापामुळे मनुष्य परमेश्वराचा शत्रू ठरला व न्यायदेवाने ठरविलेल्या पापाच्या शिक्षेस अर्थात नरकदंडास तो पात्र ठरला. परमेश्वरासमोर उभे राहून मानवासाठी कोण मध्यस्थी करील असा प्रश्न उभा राहिला. जेव्हा भूतलावर कोणीही समर्थ मध्यस्थ उपलब्ध नव्हता तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त मध्यस्थीसाठी पुढे झाला. पौल सांगतो, एकच देव आणि देव आणि मानव ह्यांमध्ये ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. मध्यस्थांमध्ये आवश्यक समर्पणाची भावना त्याच्यात होती व तो निष्पक्षही होता. म्हणूनच परमेश्वराचा न्याय पूर्ण व्हावा व मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्तही व्हावे म्हणून त्याने मानवाच्या बदलीचे मरण स्वीकारले. त्याने वधस्तंभावरून मध्यस्थी करीताना पित्याला विनंती करीत म्हटले, हे बापा, यांना क्षमा कर, कारण हे काय करीतात हे ह्यांस समजत नाही. तो मेला इतकेच नव्हे तर मेलेल्यातून उठला आहे आणि आता तो देवाच्या उजवीकडे बसला आहे आणि तो आपल्यासाठी मध्यस्थीही करीत आहे. त्याच्या मध्यस्थीच्या महान कार्यामुळे त्याला मोठा बहुमान मिळाला आहे. आपलाही देवाबरोबर समेट व्हावा व आपलेही तारण व्हावे म्हणून त्या मध्यस्थावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.